तुम्हाला माहिती आहे ए आयचा उच्चार ए असा कधी होतो? चला तर मग बघूया. बघा, ए आयचा उच्चार म्हणजे साऊंड ए कधी होतो? जर दोन कन्सोनंट, कन्सोनंट म्हणजेच व्यंजन, दोन कन्सोनंटच्या मध्ये ए आय शब्द असेल तर किंवा ए आयची जोडी असेल तर त्याचा उच्चार ए असा होतो. इथे काही एक्झाम्पल दिलेले आहेत, जसं एम ए आय एन, जसं एम ए आय एन, इथे एम आणि एन हे दोन कन्सोनंट आहे. हे दोन कन्सोनंटच्या मध्ये ए आय शब्द आलेले आहे, म्हणजे ए आय ची जोडी आलेली आहे, म्हणून याचा उच्चार ए असा होतो. म्हणजे त्याचा उच्चार काय होतो? मेन. त्याच्यानंतर दुसरा शब्द बघा, दुसरा वर्ड बघा, पी ए आय एन. इथे सुद्धा पी आणि एन या दोन कन्सोनंटच्या मध्ये ए आय आलेला आहे, म्हणजे याचा उच्चार सुद्धा ए म्हणजेच पेन या असा हा उच्चार होतो. त्यानंतर दुसरा शब्द B R A I N, इथे सुद्धा आर आणि एन हे दोन कन्सोनंटच्या मध्ये ए आय ची जोडी आलेली आहे, म्हणून याचा उच्चार ए असा झालेला आहे. म्हणजेच हा पूर्ण शब्द काय आहे तर ब्रेन. त्यानंतर नंतरचा शब्द आहे train, T R A I N train. याच्यामध्ये आर आणि एन या दोन कन्सोनंटच्या मध्ये ए आय ची जोडी आलेली आहे.